Mister and Missus Nehabhi चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे वटपौर्णिमा आणि आता मी झाली आहे तयार. आता तुम्हाला दाखवते की पूजेला जाताना काय काय साहित्य लागतंय. हा आमचा अदो आलेला आहे. हा बघा, हा याचा लुक, हा पण माझ्याबरोबर वटपौर्णिमेला येतोय पूजा करायला. तर आता मी तुम्हाला दाखवते की वटपौर्णिमेच्या पूजेला काय काय लागतं. चल बोलू. अशा प्रकारे आम्ही पान घेतलेलं आहे वडाचं, केळी, त्यानंतर पाच फळं घेतलेले आहेत, तुम्हाला जी वाटतात ती. त्यानंतर मणी, हे असं मी ताट भरलेलं आहे पाच जणांसाठी. त्यानंतर हे आहे पूजेचं ताट, तुम्ही पाहू शकता. धागा, ओटी, हळद कुंकू, पान, वस्त्र, सुपारी आणि दिवा. तिकडे दिवा ठेवून ठेवायचा असतो. अशा प्रकारे माझं ताट झालेलं आहे रेडी. आता आपण जाऊया वडाच्या झाडाकडे पूजा करण्यासाठी.
नेहा आलेली आहे.
चला,
चलो.
कुठे आलो आपण अजून सांग जरा. हा, गणपती बाप्पा मग कुठे आलो? काका
आता नेहा पूजा करणार आहे.
बस.
अदू बस खाली, खाली बस, खाली बस. हां हां, अमय पण बस.
हा ये आम्ही इकडे.
थांब बाबू, थांब
अभया थांब.
थांब. हो, मी आरामात आली.
देठ तिकडे, देठ देठ समोर.
हे ना
हा, तुटलं. कोण मार
आईने बरोबर नाही लावलं वाटतं.
कोणी मारलं? जय जय करा दोन्ही. आदू जय जय कर. हम्म.
माझं जरा हे कर ना पाणी. काय लागली? अरे बाप, आता माझी पूजा झालेली आहे. आता सांगू मी काय काय केलं?
सांग.
विडा आणि वस्त्र हे करून सुपारीचा मान देतो आपण. मग मी ओटी दाखवली, मग मी दिवा भरला, दिवा लावला, त्यानंतर अगरबत्ती लावली, माझं वाण ठेवलं. वाणाला सगळं अख्खं द्यायचं असतं, अर्धवट काय द्यायचं नसतं. तर मी वाण ठेवलेलं आहे. आता मी वडाच्या झाडाला फेऱ्या मारणार आहे, दोरा लावणार आहे.
दोरा बांधला.
मला तो हातात घे ना, उभा.
व्हिडिओ काढतो.
पाणी ते घेऊ काय?
हम्म. हे का चांगलंच असतं. बस.
पाठी येऊ का आम्ही? नाही, असं येतो. तिकडे बघ.
आदू हाय कर.
बोल, कुठे आले आम्ही?
हे आमच्याबरोबर आलेत. आदू, हा अमया, आदू हाय कर. हे लोक आलेत दोघं आमच्याबरोबर.
आता माझी पूजा झालेली आहे. आता मी पाच बायका आहेत त्यांना देणार आहे. खूप गरम होत आहे आणि मी कशी दिसते ते पण नक्की सांगा. जास्त ओव्हर तर नाही केलेलं आहे ना. आता आम्ही निघतोय
घरी.
आणि आमचा माझा माझा स्पेशली कडक उपवास झालेला आहे. मी फक्त चहावर आहे आणि ही मी अभिची मेहंदी काढलेली आहे, तुम्ही बघू शकता. चला.
चला.
हम्म? हा बघू ते आपलं.
घे ना, घे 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 घे, काय ना घे.
घे घे, काय हवंय तुला?
घे, काय पाहिजे ते घे.
घे, उचल.
घे, उचल.
हम्म, खा. बघ, इकडे पण आहे मँगो.
<laughs> मस्त आहे. चल.
चला मग.
गणपती बाप्पाच्या इकडे ठेव एक. हां बस.
एकच ठेव ना.
हां एकच ठेव. पाया पड. बस. उभी राहा,
थांब.
उभी राहा,
आता ये, आता ये.
उभी राहा.
आता उभा राहा. हा, इकडे बघ, इकडे बघ.
इकडे बघ.
मुंग्या मुंग्या पाठी पण पुढे हो. हा.
स्माईल स्माईल, बस चल.
लवकर घेऊन कामाला जायचं होतं ना, मग पुष्पा वगैरे.
हा.
ह्याची ना अभिषेकची,
हा.
बाई बाई.
अभिषेकची ना.
हो,
बाईट बाईट ना आवाज ऐकला मी, आता कोण आहे म्हणजे नाही.
मी आवाज दिला म्हटलं तर हे करते.
हा तू हा म्हणूनच मग सरी आमचं दोन वाजले तरी पण अडीच
हा,
एवढा उशीर आहे,
वाजले ना. हा आता काय
मी लेट करते ते.
उशीर आहे.
लेट आले ना इकडे.
नवा आहे ना काय जुना? नवा ना.
जुना आहे, जुना आहे.
जुना
तिसरा.
आम्ही तिथेच केलेले पाच पूर्ण आणि झाले मग पाच. हम्म.
आताच माझं देवदर्शन मंदिरात जाऊन मी ओटी भरलेली आहे. आता मी आली आहे घरामध्ये. आता मी बाबांसमोर वाण ठेवणार आहे. नंतर मग मी माझ्या नवऱ्याला देणार आहे आणि नंतर सासूबाईंना देणार आहे. ए बाजूला हो.
डोका सांभाळ.
देवापुढे पण ठेवायचं.
खाली पाया पड.
आला.
पाया पडत पण नाही. हा. फोटो काढ.
हे बघा, हे जे पाच मणी असतात काळे, ते असे मंगळसूत्रामध्ये बांधायचं असतं. तुमच्या डेली जे छोटं जे मंगळसूत्र असतं त्याच्यामध्ये बांधायचं असतं आणि वर्षभर ठेवायचं असतं आणि दरवर्षी चेंज करायचं असतं.
अशा प्रकारे माझी वटपौर्णिमा साजरी झालेली आहे. मी वाण दिलेलं आहे आईंना, बाबांना, अभिला आणि आता सवासणींना पण दिलं.
सवासणी.
काही जणी लाजतात म्हणून त्यांचा व्हिडिओ काढता येत नाही, त्यामुळे त्यांचा व्हिडिओ नाही काढलेला आहे. आणि आता माझी वटपौर्णिमा साजरी झालेली आहे. माझा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की प्लीज सांगा आणि काय चेंजेस करू शकतो आम्ही ते पण आम्हाला सांगा. बाय.